अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार मतदारसंघ. तर या मतदारसंघामधील एक निवडणूक प्रक्रिया जी काय झाली त्या संदर्भातली एक थोडीशी ऐतिहासिक माहिती, कारण ही माहिती अनेक वेळा इतिहास म्हणूनच राहणार आहे प्रत्येक वेळेस. तर ऑक्टोबर 2024च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये काय झालं तर त्या संदर्भातली एक थोडीशी ही एक ऐतिहासिक अशी माहिती आणि ही कायम आपणाकडं राहणार आहे. तर या माहितीमध्ये या निवडणुकीसाठी एकूण टोटल 33 जणांनी अर्ज भरले. आता 33 जणांनी अर्ज भरले, त्यामध्ये हेमलताबाई कागडा पाडवी, त्यानंतर 2 नंबरला शंकर आमशा पाडवी, त्यानंतर रतन खत्र्या पाडवी, त्यानंतर क्रिसिंग हुन्या वासावे, नंतर परत क्रिसिंग हुन्या वासावे यांनी परत अर्ज भरला, नागेश कुमार दिलवर सिंग पाडवी यांनी अर्ज भरला, सुप्रिया विजयकुमार गावित यांनी अर्ज भरला, हिना विजयकुमार गावित हिना अर्ज भरला आणि परत हेमलताबाई काकडा पाडवी यांनी अर्ज भरला आणि हेमलताबाई काकडा पाडवी यांनी परत अर्ज भरला आणि विजयसिंग रूपसिंग पारदळे यांनी अर्ज भरला. म्हणजे एकूण 11 जणांनी 11 अर्ज आले. तर हे 11 अर्जामध्ये यांनी काय केलं, हे 11 अर्ज बाद झाले या निवडणुकीमध्ये. निवडणूक अधिकाऱ्याकडून यांनी हे अर्ज बाद केले. त्यानंतर आता बाकी जे अर्ज राहिले म्हणजे आपल्याला जे माघार घेण्याची जी तारीख होती तोपर्यंत इतके अर्ज होते. त्यानंतर रतन खत्र्या पाडवी, शंकर आमशा पाडवी, हेमलता काकडा पाडवी, हिना राजेंद्र पाडवी, गणेश रूपसिंग पाडवी, देवसिंग बाबूलाल वळवी, भारत जलवा पावरा, नागेश कुमार दिलावर सिंग पाडवी आणि सुप्रिया विजय कुमार गावित, त्यानंतर हिना राजेंद्र गावित आणि विजयसिंग रूपसिंह पारदळे यांनी आपली माघार घेतली. इतक्या लोकांनी म्हणजे साधारण 11 लोकांनी परत माघार घेतली आणि त्या 10 लोकांनी माघार घेतली. त्यानंतर एक जे अर्ज राहिले त्यामध्ये एकूण 8 अर्ज, नोटासहित 8 अर्ज राहिले. त्यामध्ये केशी पाडवी, तर केशी पाडवीचे 4 अर्ज होते.
एक काँग्रेसचा होता आणि बाकी अपक्ष अपक्ष म्हणून होते हे 4 अर्ज. त्यानंतर शिवसेनेचे आमशा फुलजी पाडवी यांचे 2 अर्ज होते आणि त्यानंतर पद्माकर विजयसिंह वळवी यांचा एक अर्ज, हिना विजयकुमार गावित यांचा एक अर्ज, त्यानंतर सुशीलकुमार जागीर पावरा यांचा एक अर्ज आणि सूर्या धर्मा पाडवी यांचा एक अर्ज आणि झलसिंग बिजाला पावरा यांचा एक अर्ज आणि नोटा असे एकूण 8 अर्ज निवडणुकीत राहिले माघार घेतल्यानंतर. आता हे इतके मागं राहिल्यानंतर ज्यावेळेस निवडणूक झाली त्यानंतर काँग्रेसचे के.सी. पाडवी यांना 69,725 इतकी मतं मिळाली आणि शिवसेनेचे आमशा फुलजी पाडवी यांना 72,629 इतके मतं मिळून 2,904 मतांनी ते निवडून आले. त्यानंतर पद्माकर विजयसिंह वळवी यांना 8,832 इतकी मतं मिळाली तिसऱ्या क्रमांकाची आणि हिना विजयकुमार गावित या ज्या आहे यांना 7,031 इतकी मतं मिळाली. त्यानंतर सुशीलकुमार जहांगीर पावरा यांना 2,529 इतकी मतं मिळाली आणि सूर्याधर्मा पाडवी यांना 1,473 इतकी मतं मिळाली आणि जलसिंग बिजाला पावरा यांना 2,091 मतं मिळाली आणि नोटाला 507 इतकी मतं मिळाली. म्हणजे हे निवडणुकीचा एकंदरीत जो भाग आहे तो येथे संपला, निवडणूक संपली आणि आचारसंहिताही संपली तुमची. मग याच्यामध्ये हा जो इतिहास आहे आता आपण जो केला की या निवडणुकीला कोण उभे होते, किती जणांनी नावं नोंदली होती, टोटल 33 जण होते, पैकी फॉर्म किती 33 जणांनी भरले, त्यामधून 11 जणांचे अर्ज बाद झाले असं. आणि त्यानंतर माघार एक 10 जणांनी माघार घेतली आणि 8 जण 7 जण निवडणुकीला उभे राहिले, 8वा नोटा असतो तो. तर मग हा जो टोटल 33ची अशी एक प्रकार झालेला आहे. आणि यावेळेस एक महत्त्वाची बातमी अशी की येथे काँग्रेसचे के.सी. पाडवी हे निवडून यायला पाहिजे होते, परंतु त्यांचा फक्त 2,904 मतांनी पराभव झालेला आहे आणि शिवसेनेचे आमजा फुलजी पाडवी हे निवडून आले. म्हणजे या मतदारसंघामध्ये फक्त 2,904 मतांनीच फक्त हा निसटता विजय ह्या आमशा फुलजी पाडवी यांना मिळालेला आहे. आणि तसं जर बघितलं तर हिना विजयकुमार गावित किंवा पद्माश विजयसिंह वळवी या दोघांनी मिळूनच एक साधारण 16,000 मतं मिळवलेली आहेत.
म्हणजे हे जर यांनी अर्ज दाखल केले नसते तर कदाचित वेगळाही निकाल लागू शकला असता. परंतु हे जे सुशीलकुमार जहांगीर पावरा यांना 2,500 मतं मिळाली, त्याच्यानंतर सूर्या धर्मा पाडवी यांना 1,500 मतं मिळाली किंवा जेलसिंग बिजाला पावरा यांना 2,091 मतं मिळाली. तर यामध्ये एक दोन जणांनी जरी माघार घेतली असती कमीत कमी तर हे केशी पाडवी सहज निवडून येत होते, कारण दोघांमध्ये फरक फक्त 2,900 मताचा आहे. आणि हिना गावित यांना जर मतं पाहिली तर ती 7,031 आहेत आणि पद्मासिंह विजयसिंह वळवी यांना 8,832 इतकी मतं आहेत. म्हणजे याचा अर्थ असा झाला की या उमेदवारापैकी एखाद्याला जरी निवडून आणण्यासाठी किंवा माघार घेण्यासाठी प्रवृत्त केलं असतं तर हे केशी पाडवी निवडून आले असते. पण आता या सर्वांची मतं अशी विभागली गेली, त्यामुळं हे आमशा फुलजी पाडवी हे 2,904 मतांनी निवडून आलेले आहेत. आता शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, भारत निर्वाचन आयोगाने यावर आता शिक्कामोर्तब केलं आणि काही लोक हे काँग्रेसवाले आता त्यांच्याकडे जातात की ह्या EMV मशीनवर त्यांनी शंका घेतली, कारण ह्या मशीनवर कदाचित घोटाळा झाला असेल किंवा यामध्ये जास्त मताची मोजणी पण नीट झाली नसेल असंही त्यांचं म्हणणं आहे. तर नेमकं यावेळेस मागच्या वेळेस ज्यावेळेस काँग्रेसचे सगळे निवडून आले त्यावेळेस भाजपवाल्यांनी देखील असाच प्रकार केला होता किंवा इतर जे पराभूत झालेले उमेदवार होते त्यांनी तसाच प्रयत्न केला होता की म्हटले हे EVM मशीनमध्ये मतं ही वेगळ्या पद्धतीने जातात किंवा जे सत्ताधारी आहे त्यांच्याकडेच जातात, अशा पद्धतीचा एक मागच्या वेळेस देखील प्रचार केला होता. तर आता ही जी निवडणूक झाली, ही जी माहिती झाली, तर ही माहिती एक कायमस्वरूपी तुम्हाला कधीही पाहिजे असेल, कोणाला किती मतं मिळाली, ही 2000 निवडणुकीची 24ची निवडणूक कशी झाली, हे पुढच्या 5 वर्षापर्यंत तुम्हाला हे बघता येईल. आणि कोण कोण उमेदवार उभं होतं किंवा यामध्ये पराभव कोणाचा झाला, विजय कोण झालं, आणि म्हणजे हा सगळा डाटा आम्ही तुमच्यासमोर दिलेला आहे. आणि त्यानंतर आता हा जो संपूर्ण एकंदरीत माहिती ही दिली ती प्रत्येकाने आपला उमेदवार आमचा ATM new world चॅनलला जे जास्त सहकार्य करायचं, सहकार्य म्हणजे अशा पद्धतीचं जास्तीत जास्त शेअर करायचं, लाईक करायचं, त्याच्या जाहिराती किंवा सबस्क्राईब करायचं, जाहिराती बघायच्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना सांगून आपला डाउनलोड करून ठेवायचा. कारण पुढं तुम्हाला फार 2000 जी पुढं निवडणूक होईल 2029-30ला, तर ह्या निवडणुकीमध्ये देखील हा डाटा उपयोगी पडेल. म्हणजे मागच्या वेळेस काय झालं होतं बुवा आणि कशा पद्धतीने कोण निवडून आलं होतं. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हे जे आमशा फुलजी पाडवी हे जे निवडून आलेले आहेत यांच्या संदर्भामध्ये एक परत काही दादागिरी करण्याच्या किंवा काही मारहाण करण्याच्या अशा काही घटना घडलेल्या होत्या आणि केशी पाडवी यांच्यावर देखील काही प्रमाणामध्ये गुन्हे दाखल आहेत म्हणजे यापूर्वीचे. तर बघू आपण त्यामध्ये कशा कशा पद्धतीने त्यांनी केलं. काही जणांवर गुन्हे दाखल आहेत, काही जणांवर गुन्हे दाखल नाही, तर त्याच्या संदर्भातमधली देखील माहिती ती आपणास मिळू शकते. तर आमच्या ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्यापर्यंत डाउनलोड करून ठेवा आणि आपल्या मित्रांना पाठवा आणि ATM चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.